नमस्कार मी युवाकांत रामचंद्र वालगुडे पुणे पोस्ट अँड टेलिकॉम कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा चेअरमन आज या ठिकाणी चार वर्ष आपल्या संस्थेने पूर्ण केली आणि एकशे पाचव्या वर्षात पदार्पण केले आहे संस्थेच्या पाच शाखा आहेत कल्याण औरंगाबाद सांताक्रुज पुणे जीपीओ आणि ही सदस्यपेठ त्याचबरोबर संस्थेची गेल्या एकशे चार वर्षात प्रगती झाली म्हणजे एकोणीसशे एकवीस साली जीपीओच्या छोट्याशा वरांड्यात संस्थेची स्थापना आली कालांतराने पोस्टल बँक झाली त्याचा जा पुणे पुढे मोठा कट वटवृक्ष झाला आणि आज कल्पवृक्ष होऊन आपली संस्था सर्वसामान्य तळागाळातल्या सर्व सभासदांच्या हित संवर्धनासाठी त्यांच्या आर्थिक मजबूतीकरणासाठी त्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी आर्थिक पाठबळ देत असते आणि मला अभिमान वाटतो की संस्थेच्या संस्थेची लेख कन्यादान बाकी सात प्रकारची कर्ज आहेत आपली त्याचबरोबर एमरॉयड हॉल त्यानंतर दापोलीचं आपलं हॉलिडे होम या सर्वांमुळे सभासदांचं जीवनमान उंचावण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय त्याचबरोबर एक भेटवस्तू आम्ही देत असतो नुकतीच या भेटवस्तू वाटपाची सुरुवात झाली तेरा तारखेला साधारणतः सभासदांना गृहोपयोगी होईल म्हणजे त्याच्या किचनमध्ये त्यांच्या गृहिणींना महिला सभासदांना जरूर आवडेल अशी दरवर्षी एक कल्पकतेने आम्ही वस्तू निवडत असतो आणि त्याचा वाटप करत असतो यावर्षी आम्ही बोरोसिल कंपनीचा ब्रँडेड मिक्सर ग्राइंडर ज्युसर वॉरंटी आहे उत्कृष्ट दिली आणि आवड त्यांनी जरूर कळवली आम्हाला त्याचबरोबर संस्थेची संस्थेची लेख ही एक योजना आहे म्हणजे बेटी बचाओ बेटी पढाओ असं आपण म्हणतो परंतु संस्था त्याबद्दल प्रत्यक्ष कारवाई करते आणि आ, एक जानेवारी दोन हजार पासून जन्मलेल्या सर्व सभासदांच्या मुलींसाठी ही योजना आहे त्याच्यामध्ये आपण एका बर्थ सर्टिफिकेटच्या झेरॉक्सवर त्या मुलीसाठी वेगळी ठेव करतो आणि ती त्या मुलीची अठरा वर्षे पूर्ण होतात तिच्या खात्यावर पन्नास हजार रुपये जमा होणार त्याचबरोबर कन्यादान म्हणून आहे की लग्नपत्रिका मुलीची मिळाली की त्याला आपण अकरा हजार रुपयाचा चेक देतोय त्याचबरोबर संस्थेच्या सभासदांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आपण सत्कार समारंभ करतो सव्वीस वर्षे पूर्ण झालेले ज्येष्ठ सभासद आणि मागच्या वर्षी सेवानिवृत्त झालेले सभासद त्यांचा आपण सव्वीस जानेवारीला सत्कार करतो ठेवीदारांसाठी कार्यक्रम आयोजित करतो त्याचबरोबर एमरॉल्ड हॉल एमरोयल मल्टीपर्पज हॉल एक आपला महत्वाकांक्षी भला मोठा प्रकल्प आहे म्हाळुंगे येथे मजली इमारत अडतीस गुंठ्यावर आहे अडतीस हजार स्क्वेअर फुटचं बांधकाम आहे त्याच्यामध्ये तीन ए सी हॉल आहेत सेंट्रलाइज आणि वरती अठरा एसी रूम आणि दोन डॉर्मेटरी आहेत ज्याच्यामध्ये लग्नाचं भलं मोठं वरण असेल तरी ते त्याच्यात सामावू शकतं आणि सभासदांना अत्यल्प दरात त्याचा फायदा घेऊ शकतो त्याचबरोबर आपण बाहेरील मंडळींना देतो त्या तो हॉल भाड्याने आणि तेथे -ते केटरिंगची पण सुविधा आहे डेकोरेशनची सुविधा आहे त्याचबरोबर आपल्या एखाद्या सामाजिक संस्था सामाजिक कार्य करणाऱ्या संस्था असतील तर त्यांना नगन्य दरात युनियनला नगन्य दरात आपण तो हॉल देतो जेणेकरून एक सामाजिक बांधील की वाढ येते त्याबरोबर खेट खेळातील आपल्या खात्यातील खेळाडू जे आहेत त्यांचा सा सत्कार संस्थेतर्फे केला जातो आणि त्यांचे जे राष्ट्रीय पातळीवरचे गेम्स असतील त्याला प्रायोजित तत्व देतो आणि त्यांना मेडल शिल्ड किंवा ड्रेस त्या आपल्यातर्फे पुरवले जातात धन्यवाद